Good evening friends. आदिवासी विकास भरती दोन हजार चोवीसमध्ये जाहिरात आली होती मित्रांनो. तर नाशिक डिपार्टमेंट अंतर्गत नवीन अपडेट आलेले मित्रांनो. तर वरिष्ठ लिपिक आणि सांख्यिकी सहाय्यक या पदाची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओ सर्व डिटेल्स बघणार आहे. बघा, अपडेट कधी आलेले? तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले मित्रांनो. तर जाहिरात कधी आली होती बघा, पंचवीस दहा दोन हजार चोवीसला. आणि एकूण पदे किती होते बघा, सतरा पदे होते त्या आणि जागा होत्या सहाशे अकरा पदे जागा होत्या बघा. आणि ही सरळ सेवा भरती होती मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक या पदाची on I B P S मार्फत एक्झाम घेण्यात आली होती बघा. वीस चार दोन हजार पंचवीसला, एकवीस चार दोन हजार पंचवीस, बावीस चार दोन हजार पंचवीस आणि पंचवीस चार दोन हजार पंचवीस ह्या रोजी यांची एक ऑनलाईन पद्धतीने एक्झाम पार पडली मित्रांनो. आणि ही डी नाशिक डिपार्टमेंट अंतर्गत एक्झाम घेण्यात आली होती. ज्यांना पंचेचाळीस टक्के प्लस गुण आहेत अशाच विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांना ह्या ह्या विद्यार्थी सॉरी म्हणजे विद्यार्थ्यांचे ज्यांना पंचेचाळीस टक्के मार्क पडलेले आहेत अशाच विद्यार्थ्यांचे गुणवत्ता यादीत नाव असणार मित्रांनो. पंचेचाळीस प्लस पंचेचाळीस टक्के प्लस जर मार्क असेल तरच तुमचं यादीत नाव असेल. तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, सब्जेक्ट वाईज क्वेश्चन दिलेले, किती क्वेश्चन होते आणि किती मार्कला होते बघा. पन्नास पंचवीस पंचवीस क्वेश्चन होते मित्रांनो सगळ्या सब्जेक्टला आणि दोनशे मार्क आणि शंभर क्वेश्चन होते बघा. तर तुम्ही इथं बघू शकता, तुमचा स्कोअर पण दिलेला मित्रांनो, किती स्कोअर आलेला काय नाही बघू शकता. Roll number, registration number, candidate name, candidate category, apply category, इथं date of birth, name, subject subject wise score दिलेला आहे आणि फायनल स्कोअर दिलेला आहे तुम्हाला किती आलेलं आहे बघा, मार्क दिलेले शेवटी. तर अशा प्रक अशा प्रकारे मित्रांनो हे लिस्ट लागलेले आहे गुणवत्ता यादी, तुम्ही चेक करू शकता. आपलं नाव असेल तर लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी किंवा आणि फायनल रिझल्ट लवकरच डिक्लेअर होईल मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.